या निलाव एक एक रुपयावर करणार.
प्युअर आहे, प्युअर.
आप्पासाहेब, माजी आमदार बाबासाहेब कुणाल पाटील यांच्या नेतृत्वात तुम्हाला आता सभापती पदाची संधी मिळाली आहे. आपलं पुढचं काय काय करायचं नियोजन आहे?
बाबांच्या नेतृत्वाखाली चौदा तारखेला माझी सभापती पदासाठी आणि एन डी नानांची व्हाईस चेअरमन म्हणून उपसभापती पदासाठी निवड झाली आणि त्यानंतर आता आज आम्ही पहिल्यांदाच मार्केटमध्ये पहिल्या दिवशी आलो आहे. तर या ठिकाणी आम्हाला सर्व घटक, व्यापारी सर्व वर्ग, त्याचप्रमाणे हमाल मापाडी कामगार हे सर्व येऊन त्यांच्या समस्या मांडून गेले. त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांच्या समस्या आहेत की निलाव हा सकाळी दहा वाजता चालू झाला पाहिजे, तशा प्रकारच्या सूचना आम्ही व्यापारी वर्गाला दिलेल्या आहेत आणि त्यांनी यापुढे दहा साडेदहाच्या आत निलाव चालू करू असं आश्वासन पण दिलेलं आहे. त्याचप्रमाणे काही तक्रारी त्यांनी सांगितल्या, काय काय त्रुटी आहेत, कुठे कुठे काय सुधारणा कराव्या लागणार आहेत, असं हमाल मापाडी शेतकरी आणि सर्व वर्गांना बरोबर घेऊन, कर्मचारी यांना विश्वासात घेऊन त्या मार्केटमध्ये कुणाल बाबांचं नाव चांगलं कसं जास्तीत जास्त वाढवता येईल आणि मार्केटचं उत्पन्नामध्ये देखील कशी भर करून मार्केटच्या विकासासाठी त्याचा उपयोग केला जाईल, यासाठी आमचे जास्तीत जास्त प्रयत्न असतील आणि सर्व घटकांना समान न्याय देण्याचा आम्ही सतत प्रयत्न करू, एवढीच ग्वाही मी या ठिकाणी देतो.
त्याचप्रमाणे चिंचोल्यांनी बी माजी संचालकांनी चिंचोल्यांनी बी तुमच्याकडे खंत व्यक्त केली की सी सी टी व्ही जे आहेत बाजार समितीमध्ये त्याप्रमाणे होणाऱ्या चोऱ्या बंद व्हावे आणि जे गैरप्रकार होतात बुवा ते थांबवण्यात यश मिळेल असं याकडे आपण काय सांगतो?
हो हो ते आम्ही सर्व त्यांनी जे हो त्यांनी जे जे सांगितलं ते आम्ही लिहून घेतलेलं आहे. त्याच्यावर पूर्णपणे नियंत्रण केलं जाईल आणि या समस्या दूर केल्या जातील.